तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे परत एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर मंडळी, आज आहे, तुम्ही टायटल आणि थंबनेलवर बघितलं असेल, तर मंडळी आज आहे आपल्या म्हणजे जी आपली पाणी टंचाई आहे, तर त्याच्यावर निरसन करण्यासाठी आज आपण सर्व आपले गावकरी मिळून आपल्या पर्यात जाणार आहोत बंधारा बांधायला. तर आज त्याची तयारी पूर्ण चालू आहे. खाली मी जरा नाश्ता करायला घरी गेलो होतो, तर आम्ही सर्व पोर येणार होतो म्हणजे एकत्र, पण मी जरा नाश्ता करायला घरी म्हटलं थांबा मी पण येतो, तर ते गेले पुढे, मग मी एकटाच राहिलो पाठी. तर येता येता मग मी देसाईंच्या इथून येतो, म्हणजे असं आपली येण्याची वाट आहे ना, तर देसाईच्या इथून, देसाई काकांच्या इथून मग येताना आम्हाला त्यांनी आपल्याला चहाची किटली दिली आहे बघा, ते आपल्याला खाली घेऊन जायचे आहे आता, म्हणजे आता खाली चहा वगैरे नाश्ता वगैरे करण्यासाठी. चला तर जाऊयात आता खाली आणि काय काय आज आपल्याला बघायला मिळतं ते आपण बघूयात. चला म्हणजे आता आम्ही आलो खाली आणि आता हे बघा इथे ना मी असा
टाकीला बंधाऱ्याचं काम सुरुवात करतो. जरा बघ काय मदत केल्यानंतर
खाली म्हणजे खाली इकडे काम चालू आहे. इकडे हा आपला पर्या, हा इकडे खाली पर्या आहे खाली, हा.
आता बांधत बंधारे
आणि इकडे आम्ही ना असे म्हणजे वरती असे वडापाव आणले, ते आता आम्ही खातोय या वडापाव खायला.
माझाच फोन आहे.
मी बघा चहा आणली होती ना, अजून खाली पण नेली नाही, अजून खाली पण अजून नेली नाही ती आता आम्ही इथे पितोय तो थोडीशी, आणि त्याच्यानंतर आम्ही खाली घेऊन जाणार.
मग दुपारनंतर जेवणार, दोन बंधारे बांधले, दुपार जेवणानंतर करणार
ह्याला आम्ही मगाशी की माझ्या पुढे होता, हाका मारतो किती वेळ बंटी आपला.
किती होईल तेवढे काय होईल तेवढे.
आज वाटतं ढोलपथक कुठे आहे आपला? आज ढोलपथक कुठे आहे? इकडे पर्यात की आज आमचं ढोलपथक पर्यात आहे खाली.
आपल्या टाकीजवळ पाणी आहे, पाणी टाकी आहे खाली, तिथे आणि वरती एक धरणार बांधतो, दोन बंधारे बांधतो.
तर आज आता आपण खाली जाऊयात, ही चहाची किटली घेऊन खाली जाऊयात आपण.
हा हा
चला हात कर.
हो.
आता इकडे ना हे बघा, इकडे हा बंधारा घातलेला आहे इकडे, हे बघा मंडळी. आणि आता ना जरा चहाची वेळ झाली आहे बघा, चहा पितात इकडे. आणि हा पूर्ण पाणी इकडे पाणी पूर्ण होत आहे बघा, हे त्याला पूर्ण पाणी बंद झालं हे बंधारा घातल्यामुळे बघा. तर म्हणजे बघा इकडे ना अशी चहा पितात आणि आपला मंथन आहे ना विजय मंथन इकडे आंघोळ करत होता बघा इकडे त्या धबधब्याखाली. काय पाणी पिऊ हवाय तू, पाणी पिऊ हवायला, आणि एवढं पाणी यायचं काय करतात तेव्हा लोस होत आहे काय फायदा मग असा पाण्यात काढच ना काढू आता बघ खाली.
बाय बाय. हा, तर म्हणजे हे बघा, बघता बघता एवढं इकडे पाणी सुटलं आहे बघा, एवढं पाणी साचलं आहे बघा. आणि इकडे इकडे ना हे चालू आहे, काम चालू आहे इकडे माती टाकायचं. पाण्यात चांगलं आहे. हो, असं घेणार आहे. तर म्हणजे बघा झालं आपलं बंधारा घालून झालेला आहे. आणि आता सर्व वरती आहेत ना, वरती अजून एक बंधारा घालतात तेव्हा तिकडे इकडे बघा इकडे. तर आता सर्व तिकडे जाते तेव्हा वरती. आणि बघा, पाणी खूप साठलंय बघा इकडे. इथे हे आहे आपली पाण्याची टाकी. तर आता उद्या 2-3 दिवस पाणी एकदम खदूळ भेटेल, त्याच्यानंतर मग स्वच्छ पाणी येईल. बघूया आता वरती बघूयात. आणि हे बघा आता पूर्ण झाले काम झालेलं आहे हे बघा. आणि आता बघते तिथे बघते थोडीशी टाकतात ते बघते.
कुठले गेली कुठल्या गेल्या घरी.
हे बंटी झाला की नाही?
हे टीव्हीवर दिसली पाहिजे आपली.
मग टीव्हीवर दिसणार तर.
Black and white TV.
हे झाला की नाही? हे बघा इथलं झालंय. आणि इथे एक ना चांगला मस्त झरा आहे. हे बघा इकडे पाणी म्हणजे तुंबलेलं आहे सर्व. आणि आता आपण जायचं वरती, तिकडे वरती काय करतायत ते बघूया. म्हणजे खालून आता वरती आलं इकडे. हे बघा इकडे इकडे पण धरण घालतंय इथे एवढंसं.
ए खचा, ए खचा, ए दाप्पा.
हा, मग आधी माती टाकून घेऊन दे.
अरे हा बंद कर लवकर, मासा धरतो.
हा, हा, ती इथे.
बघा, आता इकडे वरती पाणी तुंबवल्यामुळे ना इकडे खाली बघा मासे भेटतात. ते बघा इकडे, इकडे खाली मासे भेटतायत, शोधतायत. खाली जाऊ. हे आहे काय? हा बघा, बघा. हट, हट.
तर मंडळी, आजचा आपला व्हिडिओ इथेच संपूयात, कारण का आपल्या आजच्या व्हिडिओचे दोन पार्ट करायला लागणार आहेत, कारण का व्हिडिओ खूप मोठा होणार आहे. तर दुसऱ्या पार्टचा इंट्रो तुम्ही आता लगेचच पाहणार आहात, त्यामुळे दुसरा पार्ट देखील बघायला विसरू नकात. चला तर आता आपल्या दुसऱ्या पार्टचा थोडासा इंट्रो आपण बघून घेऊयात, म्हणजे जेणेकरून दुसरा पार्ट तुम्ही नक्कीच बघायला हवा. चला तर.
ये नाही बुवा, ए बुवा, हा मासं भरतो, त्याच्यामध्ये पाणी काढायच लागणार आहे.
ती मोठी कुर्ली आहे बघ त्याच्या हातात, जा.
थांब, थांब, थांब.
बोला, बोला, बोला.
ते म्हणजे ही बघा कुर्ली भेटली इकडे. ए, दाखव. हे बघा केवढी आहे. दोन भेटले ते बघा.
जागेवर उचल ना भाऊ ती. जागेवर उचल.
सोय झाली.
चला तर मग भेटूयात पार्ट 2मध्ये. म्हणजे आजचा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि आजचा व्हिडिओ आवडल्यास तुमच्या प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा, बाय बाय.